नमस्कार मित्रांनो, प्राजक्ता गायकवाडनं काही दिवसांपूर्वीच शंभूराजे खुटवड सोबत लग्न केलं. दोघांनी मराठमोळ्या पद्धतीनं थाटामाटात लग्न केलं. मित्रांनो, यावेळेला दोघांचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले, पण एका रीलमुळे मात्र दोघांवरही टीका केली गेली. मित्रांनो, रिसेप्शनच्या वेळी प्राजक्ता व शंभूराज यांनी नंदीवरून एंट्री घेतली, पण त्यामुळेच काहींनी टीका देखील केली की या देखाव्यामध्ये महादेवांच्या वेशातही एक कलाकार होता जो पायी चालत होता. वर व वधू नंदीवर बसले आहेत. आता प्राजक्तानं याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. तिने म्हणाली की आमची एंट्री खूप खास होती. लोकांनी त्याला खूप छान प्रतिसाद दिला. काहींना ते नकारात्मकही वाटलं, पण मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की ज्या दिवशी लग्न असतं तेव्हा वधू आणि वर फक्त स्त्री पुरुष न राहता त्या दिवशी त्यांना लक्ष्मी नारायण म्हणूनच संबोधलं जातं. आणि हे मला कोणी सांगितलं नाहीये, तर पुराणामध्येही या बाबतीत उल्लेख आहे. ती असंही म्हणाली की नंदीवरून आमची एंट्री झाली आणि ती खूप वेगळी होती. मला डीजे लावलंय आणि सगळे नाचत आहेत अशी एंट्री मला नको होती. मला पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीनं लग्न करायचं होतं. मला असं वाटतंय की आमच्या लग्नापासून तो एक नवीन ट्रेंड सुरू होणार आहे.